नमस्कार. आपण पुस्तकांचं गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या महाराष्ट्रातील भिलारे भिलारे या गावाच्या प्रवेशद्वारावर आहोत आणि आता आपण त्या गावामध्ये एंट्री करून त्यांच्या पुस्तकाच्या गोडीबद्दल, पुस्तकांच्या नीतीबद्दल माहिती घेणार आहोत. तर हे भिलार गाव, इथं आपण एंट्री करत आहोत. या गावात आपण चाललेलो आहोत आणि हे गाव पाचगणीपासून सात किलोमीटर आणि महाबळेश्वर महाबळेश्वरपासून दहा किलोमीटर असं हे गाव आहे. तर या गावात आपण एंट्री करतोय. या ठिकाणी बघा बोर्ड लागलाय, भिलार एक किलोमीटर आहे पासून भिलार गावचा बोर्ड लागलेला आहे. आणि आता आपण गावात एंट्री केलेली आहे. हे वेदांत अम्मा घरी धन शब्दांचीच रत्ने. भिलार हे पुस्तकांचं गाव. अधिक माहितीसाठी पुस्तकांचं गाव प्रकल्प कार्यालय कृषी कांचन या ठिकाणी सांगितलं. हे कृषी कांचन आणि याचा पहिला मजला. या दुकानमध्ये पहिल्या मजल्यावर हे ऑफिस आहे. माझे सहकारी दत्तात्रय भुजबळ आणि आम्ही आता या ऑफिसमध्ये हे माहिती मिळवण्यासाठी जात आहोत. या ठिकाणी सूचना लिहिली आहे. दालनाचा परिसर, आवाज बंद ठेवा.
यासारखा आनंद विरळाच. ही सुरुवात आहे नवसंकल्पनेची, ही सुरुवात आहे नव उन्मेषाची. पुस्तकांचं गाव ही नाविन्यपूर्ण संकल्पना मांडली ती महाराष्ट्राचे मराठी भाषा मंत्री माननीय श्री विनोदजी तावडे यांनी. इंग्लंडमधील हे ऑन वे च्या धर्तीवर पुस्तकांचं गाव या प्रकल्पाची संकल्पना आधारित आहे. आपल्याकडेही वाचनप्रेमींसाठी अशा प्रकारची व्यवस्था असावी या विचारातून हा प्रकल्प पूर्णत्वास आला. महाबळेश्वर जवळील भिलार या गावाची या उपक्रमासाठी निवड करण्यात आली. त्यामागेही काही कारणं आहेत. एक तर विविध ठिकाणांहून अधिकाधिक वाचकांना पुस्तकांच्या गावात सहज पोचता यावं हा त्यामागील मुख्य उद्देश आहे. तसेच निसर्गरम्य वातावरणात वाचनाचा आनंद घेता यावा हा यामागील प्रयत्न आहे. भिलारच्या ग्रामस्थांनी एकमताने या उपक्रमाला पाठिंबा दिला. एवढंच नाही तर त्यांनी स्वतःच्या राहत्या घरांचा काही भागही यासाठी उपलब्ध करून दिला.
मराठी भाषेचं शब्दभांडार अथांग आहे. मराठी साहित्य संपदा लोकांपर्यंत प्रभावीरित्या पोचावी यासाठी विशेष समिती नेमण्यात आली. साहित्यप्रेमी, प्राध्यापक, शिक्षक, ग्रंथपाल आणि अन्य काही महत्त्वाच्या व्यक्तींचा या समितीत समावेश केला गेला. पुस्तकांच्या या पहिल्या गावात कोणते साहित्य प्रकार असावेत यावर सखोल अभ्यास झाला. बदलापूरमधील ग्रंथसखा संस्थेचे सर्वेसर्वा माननीय श्री श्याम जोशी यांनी या कामी विशेष योगदान दिले. पुस्तकांचं गाव या उपक्रमासाठी भिलार येथील पंचवीस जागांची निवड करण्यात आली. त्या प्रत्येक जागेसाठी ठराविक संकल्पना ठरवण्यात आली. त्यानुसार पुस्तकांची विभागणी आणि वाटप झालं. चरित्र, कादंबरी, कथा, कविता, बालसाहित्य, विज्ञान, क्रीडा अशा विविध साहित्य प्रकारांचा त्यात समावेश आहे. प्रत्येक संकल्पनेशी सुसंगत अशी अनुरूप चित्रे, कलाकृती यांनी ही घरं आणि जागा सजवण्यात आल्या आहेत. ठाण्यातील स्वत्व या संस्थेचे स्वयंसेवक आणि काही कलाकार अशा शंभर जणांनी मिळून अवघ्या तीन दिवसात सहासष्ट हजार चौरस फूट भिंतींवर विविध साहित्य प्रकारांना सुसंगत अशी चित्रे आणि कलाकृती रेखाटल्या. हा एक वेगळाच विक्रम आहे. निसर्गाच्या कुशीत वसलेलं, स्ट्रॉबेरीसाठी नावाजलेलं भिलार आता साहित्याचं नवं वारं वाहण्यासाठी सज्ज आहे. महाराष्ट्र शासनाच्या प्रयत्नाने उभारलेल्या या पुस्तकांच्या गावात आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. कलेच्या सागरात पुस्तकांची ही अनोखी नाव. नक्की भेटायला या. वाट पाहताय तुमची भिलार गाव, तुमचं पुस्तकांचं गाव, तुमचं पुस्तकांचं गाव.
मुलांना उपयोगी काही पुस्तकं आहेत, ते पाहायचं तर पाहू शकतो.
हो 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 हे चरित्र या ठिकाणी थोरा मोठ्यांची चरित्र,
शालेय मराठी शब्दकोश, हे शालेय मराठी शब्दकोश आणि मराठी लेखन मार्गदर्शिका हे दोन पुस्तकं विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
शब्दकोश. हा किती किती काय किंमत आहे याची?
काय काय
या कोचची काय किंमत आहे?
तीनशे पन्नास किंमत आहे, सवलत देऊन अडीचशे रुपये उपलब्ध आहे.
असं ना, बरं बरं ठीक आहे, ओके.
तिकडे sir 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 sir
हां, हे ना शालेय मराठी शब्दकोश हे पुस्तक साडेतीनशे रुपयाचं अडीचशे रुपयाला या ठिकाणी उपलब्ध आहे. गाव या ठिकाणी हे कोणत्या गावावरून आला आपण? कुठून आला?
मुंबई मुंबई
मुंबईवरून आले आहेत. आणि हे पुस्तकांचं गाव पाहिल्यावर ते भारावूनच गेले आणि त्यांनी काही पुस्तकं या ठिकाणी घेतलेले आहेत.
sir sir कसं आहे?
हो, कृषी कांचन या दुकानामध्ये प्राथमिक माहिती मिळाल्यानंतर वर ऑफिस आहे पुस्तकांचं गाव, त्या ठिकाणी जावं लागतं. तर हे पुस्तकांचं गाव म्हणून प्रसिद्ध आहे. महाबळेश्वर आणि पाचगणीच्या मध्यभागी आहे. सगळीकडे फेमस झाले, त्यामुळे लोक या ठिकाणी पुस्तकं गाव पाहण्यासाठी येतात. आम्ही महाबळेश्वर पाचगणीला आले तर आपलं नाव ही संकल्पना कुणाला कुणी मांडली, कुणाच्या मनात आली?
ही संकल्पना आदरणीय तावडे साहेबांची, विनोद तावडे त्यावेळेला मराठी भाषा विभाग मंत्री होते आणि त्यावेळेला ही संकल्पना आली आणि चार मे दोन हजार सतराला हा गावा पुस्तकांचं गाव हे ह्याच्यात ह्याच्यात झालं आणि तेव्हापासून चालू झाल्यानंतर आज आज अखेर ह्या प्रकल्प चांगल्या प्रकारे चालू आहे.
हां
त्यावेळेला सतराला सतरा पंचवीस दालनं होती, आत्ता ही पस्तीस दालनं झाले आहे.
हां बर.
एकूण पन्नास एक हजार पुस्तकांचं खजाना इथे या भिलार गावामध्ये आहे.
टोटल गावात पन्नास हजार पुस्तकं.
हो आहे. आणि त्यामध्ये वेगळ्या वेगळ्या दालनामध्ये कथा, कादंबरी, स्त्री साहित्य, बालसाहित्य, लोकसाहित्य असे वेगवेगळ्या प्रकारची दालनं आहेत.
हां बर. बरं, इथे जे हायस्कूल शाळा आहे ते मुलं येऊन वाचतात का?
त्यामध्ये ह्याच्यामध्ये बा बालसाहित्य म्हणून ह्याच्यामध्ये ठेवले आहे.
विभाग आहे
हां, आणि मंदिरामध्ये हे ठेवले आध्यात्मिक सगळी पुस्तकं ठेवले आहेत सगळी पुस्तकं.
आध्यात्मिक पुस्तकं. बर. सध्या म्हणजे सगळं कोण करतं, तुम्ही करता का टोटल पुस्तकं मागवणं?
हां, नाही, मी दालन चालक आहे आणि ज्यावेळेला हा प्रकल्प ज्यावेळेला चालू झाला त्यावेळेला माझी बायको सरपंच होती दोन हजार सतरा ते दोन हजार वीस त्यानंतर.
हां, असं. हो
आणि तेव्हापासून हा प्रकल्पामध्ये माझ्याकडे कथा विभाग आहे.
हो.
माझ्या मुलीचं लग्न झालं त्यावेळेला मी माझ्या मुलीच्या लग्नात साडेचार लाखाची पुस्तकं वाटली, जे जेणेकरून आपण शाल, नारळ, श्रीफळ देतो ते न करता आम्ही जो येणारा पाहुणे असतील आणि त्यांना प्रत्येकाला पुस्तकं दिलं.
साडेचार लाखाचे पुस्तकं वाटले. हो, त्यांना पुस्तकं दिले.
मग त्यामध्ये चांगल्या चांगल्या माझा मी आणि माझा बाप आणि शिव शिव शिवकालीन पुस्तकं अशी आम्ही भेट दिली.
हां,
नारळ देता आम्ही पुस्तक दिलं जेणेकरून की ते पुस्तक वाचेल असे आता पेट्या म्हणतात.
बरोबर उपयोग, कारण लोक फे फेटा बांधतात पन्नास शंभर रुपयाचा, तर तो हां फेट्याचा वापर होत नाही, कमीत कमी पुस्तकाचा वापर होतो.
हां, पेट्यामध्ये त्याचं आम्ही दोनशे अडीचशे रुपयाचं पुस्तक दिलं. वापर होत नाही, पुस्तकाचा वापर होतो त्याच्यामुळे.
बरोबर, चांगली संकल्पना आहे. बरं,
आणि आता आम्ही प्रत्येकाने ह्या गावामध्ये असं सगळ्यांना सवय लागली आम्हाला की नारळ शाल न देता पुस्तक देणे.
बरोबर, ओके. चांगली चांगली सवय आहे, कारण हो
आणि हा प्रकल्प चांगल्या प्रकारे चालू आहे. आता पस्तीस दालनं आहेत, पस्तीस दालनामध्ये ही सगळं आहेत. पर्यटन वाचक भरपूर येतात, चारशे साडेचारशे लोक रोज इथं या दालनाला भेट देत असतात.
भेटून जातात.
आणि मराठी भाषा वाचवण्याचं काम चाललं आहे, बाकी दुसरं काही नाही की मराठी भाषा वाचली पाहिजे, जगली पाहिजे, त्यासाठी हा प्रकल्प आहे.
हो, बरोबर, वाचली पाहिजे. बरोबर बरोबर. तावडे साहेब म्हणजे ह्या गावचे आहे का इकडे तिकडले?
नाही, तावडेसाहेब कोकणातले आहेत, पण हा प्रकल्प जे कोण करतं हा आम्ही आम्ही पुढाकार घेतला त्यामुळे हा झाला.
बरं, हो, त्यामुळं हा तुमच्या पुढाकार,
हा महाराष्ट्रामध्ये कोकण, पश्चिम कोकणामध्ये पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा हा न करता इथं आम्ही जे आम्ही पुढाकार घेतल्यामुळे झाला आहे.
तुम्ही पुढाकार घेतला आणि सगळ्या गावाने साथ दिली.
गावानं साथ दिली पूर्ण. आणि हे आमचा प्रकल्प हा गावाचा प्रकल्प आहे, कारण गावानं साथ सा गावाच्या साथीमुळेच हे होतं.
गावचा प्रकार आहे, बरोबर आहे, गावचाच आहे, बेलारचाच, बरोबर,
शेवटी गावाच्या साथ गा साथ असल्याशिवाय काहीच होत नाही, त्यामुळे गावाच्या साथीमुळे हा सगळा प्रकल्प उभा राहिला.
काहीच होऊ शकत नाही. बरोबर.
आणि चांगल्या प्रकारे हा प्रकल्प आता चालू आहे सगळं याच्यामध्ये.
बरं बरं मग याच्यामुळं वाचनामुळं मुलं म्हणजे
नाही सुधारलेत ना वाचनामुळं. आमच्या गावाला ते एक हे चाल चालू झालं आहे की मुलं न टाइमपास करता कधी वाचनात बसतात, स्वतः पुस्तक घेऊन जातात.
हां
सुट्टी असेल तर आमच्या इथून घरी पुस्तक घेऊन जातात, दालनातून पुस्तक घेऊन आणि वाचतात. काही काही लोकांनी वीस वीस पंचवीस पंचवीस पुस्तकं वाचून झालीत मुलांची.
वाचून झाले. बरं, नाही, चांगली संकल्पना आहे.
चांगल्या प्रकारे पुस्तकं वाचतात. आणि
म्हणजे टी व्ही आणि मोबाईल याच्यापासून मुलं ह्या इकडे वळली,
मोबाईलच्यामुळे हे झालं ते, पण त्याला शेवटी मोबाईल हा अत्यंत गरजेचा आहे, पण त्याच्या शेवटी त्याचाही वापर झाला पाहिजे आणि आणि पुस्तकाचा बी झाला पाहिजे, पुस्तकाचा झाला पाहिजे.
अगर चांगला वापर झाला पाहिजे, पुस्तकात झाला पाहिजे.
आणि चांगली पुस्तकं इथं आहेत, संत साहित्याची पुस्तकं मंदिरामध्ये आपण ठेवलेली आहे. आणि चांगल्या प्रकारे हा प्रकल्प चालू आहे.
धन्यवाद आपण माहिती दिलीत.
धन्यवाद.
भिलार या गावाचा आदर्श घेऊन प्रत्येक आमचा पुणे जिल्हा असो, नाशिक असो, ज्या जिल्ह्यामध्ये लाखो रुपये सत्कारामध्ये उधळले जातात फेटे वगैरे, आणि ते फेटे कुठेतरी संडासच्या याच्यामध्ये फेकून दिले जातात, त्याऐवजी अशी जर पुस्तकं दिली तर नवीन पिढीचं डोकं सशक्त होईल आणि काहीतरी चांगला बदल होईल. प्रत्येक गावाने यांचा आदर्श घ्यावा असं हे गाव. धन्यवाद सर. आमची आपली मंडळी सरपंच होती.
हो, माझं नाव प्रवीण भिलारे, माझ्या मिसेसचं नाव वंदना प्रवीण भिलारे.
आपलं नाव हे प्र प्रवीण भिलारे, वंदना प्रवीण भिलारे. धन्यवाद.
आणि या प्रकल्प उद्घाटनाला आदरणीय देवेंद्रजी फडणवीस होते त्यावेळेला आणि एकनाथ शिंदे साहेब होते आणि त्यावेळेला पालकमंत्री शिवतारे बापू होते, शिवतारे बापू होते आणि आमचे मकरंद पाटील म्हणून इथले लोकल आमदार आहेत.
असं अरे वा, बरं,
आता ते मदत पुनर्वसन मंत्री आहेत आत्ताचे, ते आमचे लोकल आमदार आहेत.
धन्यवाद आपण माहिती दिल्याबद्दल. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावानं हा आदर्श घ्यावा असं वाटतं. पुस्तकांचं गाव पाहण्यासाठी आमचे मित्र नारायणपूरचे सेवेकरी दत्तात्रय भुजबळ आणि आम्ही या गावामध्ये आलेलो आहोत आणि माहिती घेतली. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune. धन्यवाद.